नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. क्रोधीनामा संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षाची प्रथमा आहे. नक्षत्र अनुराधा आहे. योग शिवा आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो कौलव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी सात वाजून बावीस मिनिटापासून ते नऊ वाजून दोन मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापासून ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी दहा वाजून त्रेचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून तेवीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून चोवीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस वृश्चिक राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र मंगळाबरोबर त्रिकोण योग करणार आहे. शनीबरोबर केंद्रयोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील आणि ती कामं मार्गी सुद्धा लागतील. मात्र खर्चावर थोडंसं नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. आपल्या मित्रपरिवारापैकी जे मोठे आहेत त्यांच्यावर थोडंसं मतवैचित्र्य दिसून येईल. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार. दिवस महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा असणार आहे. खास करून जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. आजच्या दिवशी काही चांगले लाभ मिळताना दिसून येतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या काही सकारात्मक घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमधील नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. नवीन रिलेशनशिपसाठी सुद्धा आजचा दिवस चांगला राहील. रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या व्यक्तीबरोबर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. जर शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर शॉर्ट टर्ममध्ये काय चांगले उत्तम लाभ आजच्या दिवशी मिळू शकतील. मात्र थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. अष्टमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येईल. मात्र वैवाहिक जोडीदारावर छोट्या मोठ्या गोष्टींनी वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे आणि षष्ठातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. जर विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदार कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. याचप्रमाणे थोडंसं आरोग्याकडे लक्ष द्या. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण लाभ तुम्हाला होऊ शकतील. महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट होऊ शकेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर थोडेसे वादविवाद होऊ शकतील. महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट तुमची शेअर मार्केटशी संबंधित आजच्या दिवशी करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे हातावेगळी करू शकाल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारे दिसून येतील. शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तरी काही चांगले लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. घरातले जे मोठे व्यक्ती असतील त्यांच्या आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय मात्र आजच्या दिवशी प्रत्यक्ष रूपात घेऊ नका. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या मंगळाबरोबर हा चंद्र केंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. मित्रपरिवारावरचे नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. काही चांगले लाभ सुद्धा होतील. महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट आजच्या दिवशी करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा शनीबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. द्वितीयातल्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडून येतील. काही महत्त्वपूर्ण लाभ सुद्धा होऊ शकतील. कार्यक्षेत्राच्या संदर्भात महत्त्वपूर्ण काही निर्णय घ्यायचे असेल तर आता आजचा दिवस उत्तम राहील. याचप्रमाणे थोडंसं आरोग्याकडे लक्ष द्या. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण भाग्यशाली राहील. जी आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ते अगदी सहजपणे हाता वेगळे करू शकाल. भाग्याचे साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. याचप्रमाणे काही चांगले उत्तम लाभ घडून येतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.